राहुरी तालुक्यात चोऱ्यांचं सत्र चालूच आहे. राहुरी शहरात नगर मनमाड राज्य महामार्गावर असलेल्या SBI बँकेसमोर उभा असलेल्या मोटारसायकलच्या डिक्कीचं कुलूप तोडून अज्ञात भामट्यांनी डिक्कीमधील 1 लाख रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची घटना 28 मे रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. सोमनाथ लक्ष्मण धसाळ, वय वर्ष 35, हे राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा येथे राहत असून ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे ठेकेदार म्हणून काम करतात. 28 मे 2025 रोजी दुपारी 3:45च्या सुमारास सोमनाथ धसाळ हे त्यांच्या मोटारसायकलच्या डिक्कीत 2 लाख रुपये ठेवून मोटारसायकलवर राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावर असलेल्या SBI बँकेसमोर मोटारसायकल लावली. त्यावेळी त्यांनी डिक्कीत 1 लाख रुपये ठेवून 1 लाख रुपये घेऊन बँकेत गेले व भरणा केला. त्यानंतर ते पुन्हा त्यांच्या मोटारसायकल जवळ आले. त्यावेळी त्यांना मोटारसायकलच्या डिक्कीचं कुलूप तुटलेलं दिसलं. या मोटारसायकलच्या डिक्कीचे कुलूप तोडून डिक्कीमधील 1 लाख रुपये रोख रक्कम असलेली पिशवी घेऊन मोटारसायकलवर धूम ठोकली. सर्व चोरीचा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. सोमनाथ लक्ष्मण धसाळ यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात 3 भामट्यांविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 610/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 ब प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दीपक साळवेसह NEWS 14, राहुरी.